सिद्धी एज्युकेशन सोसायटी विटा सिद्धी फाउंडेशन संस्थापक सदस्य अरुण नामदेव भिंगारदेवे यांचे अल्पशा आजाराने निधन. सर्वसामान्य गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी या उद्देशाने सिद्धी एज्युकेशन सोसायटी व सिद्धी फाउंडेशनची जडणघडणमध्ये अरुण भिंगारदिवे यांचे फार मोठे योगदान होते. सिद्धी एज्युकेशन सोसायटी विटा व सिल्वर इंटरनॅशनल स्कूल मायणी व पोद्दार जम्बो किड्स मायणी या दोन्ही शाळांच्या जडणघडणीमध्ये फार मोलाचे सहकार्य लाभले. ते सिद्धी एज्युकेशन सोसायटी विटाचे खजिनदार म्हणून अत्यंत उत्तम काम केले. त्यांच्या जाण्याने विटा परिसरासह बहुजन समाजावर एक शोककळा पसरली आहे. तर त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल सिद्धी एज्युकेशन सोसायटी विटा, सिद्धी फाउंडेशन विटा, सिल्वर इंटरनॅशनल स्कूल मायणी, पोद्दार जम्बो किड्स मायणी, सिद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स विटा व समस्त भिंगारदेवे, खिलारे, फाळके, साठे परिवार यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.